नमस्कार. आज आपण एका अम, खूप मोठ्या आंतरराष्ट्रीय रोमॅन्स स्कॅमबद्दल बोलणार आहोत.
हो, ज्या जगभरातल्या अनेक महिलांना कोट्यावधी रुपयांना फसवल्या गेलंय.
आणि यातला मुख्य आरोपी जॉर्जियाचा केनेथ जी अक्पिएई, त्याला नुकतंच दोषी ठरवण्यात आले न्यू ऑर्लिन्समध्ये.
बरोबर. तो फिलिप अँडरसन असं खोटं नाव वापरून हा सगळा प्रकार करत होता.
आणि ही फसवणूक म्हणजे काही लहानसहान नाहीये. आकडा किती मोठा आहे?
आकडा प्रचंड आहे. म्हणजे एकूण फसवणूक पंचवीस कोटींच्या पुढे गेली आहे, म्हणजे थ्री दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त.
बापरे! आपण आज Romance Scam Conviction: Akpeyi's Global Fraud Network या लेखाच्या आधारावर अम, जरा खोलवर जाऊन बघूया.
नक्कीच. ही पद्धत काय होती, लोकांना नेमकं कसं जाळ्यात ओढलं गेलं आणि पैशांचं जाळं कसं पसरलं होतं हे समजून घेऊया.
तर सुरुवात कशी व्हायची? म्हणजे सोशल मीडियावरूनच ना?
अगदी. फेसबुक, इंस्टाग्राम अशा ठिकाणी आकर्षक प्रोफाईल्स तयार केली जायची.
आकर्षक म्हणजे?
म्हणजे कोणीतरी मोठा लष्करी अधिकारी आहे किंवा आंतरराष्ट्रीय व्यावसायिक आहे असं भासवणारं प्रोफाईल. लोकांचा विश्वास बसावा म्हणून सुरुवातीला खूप, काय म्हणतात त्याला, मेहनत घेतली जायची.
हां, आणि एकदा का विश्वास बसला की मग?
मग संवाद खाजगी प्लॅटफॉर्मवर न्यायचा, जसं की व्हॉट्सॲप.
अच्छा, कारण ते एन्क्रिप्टेड असतं, हो ना?
बरोबर. तिथे बोलणं जरा खाजगी होतं. आणि मग हळूहळू भावनिक गुंतवणूक वाढवून खोट्या कहाण्या रचल्या जायच्या.
कहाण्या म्हणजे कशा प्रकारच्या? पैसे का मागायचे?
कारणं अगदी नेहमीची, पण लोकांना भावनिक आवाहन करणारी. समजा अचानक काहीतरी मेडिकल इमर्जन्सी आली आहे किंवा कुठल्या तरी धर्मदाय कामासाठी एकदम तातडीची गरज आहे किंवा मग कुटुंबावर काहीतरी मोठं संकट आलंय, असं काहीतरी.
हां. आणि हे सगळं खोटं.
हो, एफ बी आयच्या तपासात हे स्पष्ट झालंय की ही सगळी कारणं निव्वळ बनावट होती. लोकांना फक्त लुबाडण्यासाठी रचलेली नाटकं.
अरे देवा, म्हणजे लोकांच्या भावनांशी खेळून त्यांना इतकं मोठं आर्थिक नुकसान पोचवलं. किती जणांनी साक्ष दिली या प्रकरणात?
कोर्टात आठ पीडितांनी पुढे येऊन साक्ष दिली. त्यांनी सांगितलं की कशाप्रकारे त्यांच्याकडून मोठ्या रकमा घेतल्या गेल्या.
फक्त आठ? पण फसवणुकीचा आकडा बघता बळी पडलेल्यांची संख्या खूप जास्त असणार.
नक्कीच, शक्यता तीच आहे.
आणि हा जो मुख्य सूत्रधार आहे, केनेथ अकेपिये उर्फ फिलिप अँडरसन, याची भूमिका काय होती नक्की? फक्त नाव बदलून फसवत होता की अजून काही?
नाही नाही, त्याची भूमिका खूप महत्वाची होती, विशेषतः पैशांच्या व्यवहारात. तो जॉर्जियामधून हे सगळं चालवत होता.
म्हणजे घरून?
हो, पीडितांकडून जे पैसे यायचे ते तो स्वतःच्या एका कंपनीच्या खात्यात वळवायचा. K G A Auto Brokers L L C असं नाव होतं कंपनीचं.
अच्छा, म्हणजे पैसे कायदेशीर वाटावेत म्हणून कंपनीचा वापर केला. हुशारीने केलंय सगळं.
अगदी.
आणि पैसे लपवण्यासाठी त्याने अनेक बँक खाती उघडली होती.
अनेक?
हो, एक उदाहरण सांगतो. एकाच पीडितेकडून आलेले प्रत्येकी सव्वा कोटी रुपयांचे दोन चेक त्याने एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या बँकांमध्ये जमा केले होते.
बापरे, म्हणजे किती सावधपणे हे सगळं हाताळलं जात होतं.
बरोबर, पैशांचा माग लागू नये यासाठी.
यावरून असं वाटतंय की हे जाळं फक्त अमेरिकेत नव्हतं पसरलेलं, आंतरराष्ट्रीय पातळीवर पण धागेदोरे होते का?
नक्कीच होते. तपासात असं दिसलं की घोटाळ्यातले काही पैसे चीन आणि संयुक्त अरब अमिराती म्हणजे युएईमधल्या बँक खात्यांमध्ये पाठवले गेले होते.
अच्छा, म्हणजे हे नेटवर्क खूपच मोठं होतं.
हो, त्याची व्याप्ती मोठी होती.
एवढा मोठा तपास मग कोणी केला? कोणत्या एजन्सीज होत्या यात?
मुख्य तपास एफ बी आयच्या न्यू ऑर्लिन्स फील्ड ऑफिसने केला, पण त्यांना अटलांटा फील्ड ऑफिस आणि स्थानिक कॉब काउंटी शेरीफ ऑफिसची पण मदत मिळाली.
आणि आता F B I दोषी ठरलाय, तर शिक्षा काय होऊ शकते त्याला?
त्याला मेल फ्रॉड, वायर फ्रॉड आणि मनीलॉन्डरिंग, म्हणजे गंभीर आरोप आहेत हे सगळे.
हम्म.
प्रत्येक गुन्ह्यासाठी त्याला वीस वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो आणि दंड पण मोठा आहे, साधारणपणे दोन पूर्णांक शून्य आठ कोटी ते चार पूर्णांक सोळा कोटींपर्यंत, दोनशे पन्नास हजार डॉलर ते पाचशे हजार डॉलर दंड होऊ शकतो प्रत्येक गुन्ह्यासाठी.
बरं, शिक्षा कधी सुनावली जाणार आहे?
अंतिम शिक्षा पाच नोव्हेंबरला सुनावली जाईल.
चला, म्हणजे अखेर कायद्याच्या कचाट्यात सापडला. पण या सगळ्या प्रकरणातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते.
कोणती?
की ऑनलाईन जगात विश्वास किती सहजपणे जिंकला जातो आणि त्याचा गैरवापर करून किती मोठा भावनिक आणि अर्थातच आर्थिक नुकसान केलं जाऊ शकतं.
अगदी खरंय. म्हणूनच एफ बी आयचा सल्ला खूप महत्वाचा आहे. ते म्हणतात की ऑनलाईन अनोळखी लोकांशी बोलताना खूप सावध राहा.
आणि प्रत्यक्ष भेटल्याशिवाय, खात्री पटल्याशिवाय कोणाला पैसे पाठवू नका, बरोबर?
पण हे सांगणं जेवढं सोपं आहे तेवढं करणं कठीण आहे. अनेकदा लोक भावनिक गुंततात.
तेच तर. आणि हे प्रकरण एका मोठ्या प्रश्नाकडे पण लक्ष वेधतं, नाही का?
हां, कोणता प्रश्न?
की आजकाल ज्या सहजतेनं ऑनलाईन बनावट ओळख तयार करता येते, लोकांचा विश्वास जिंकता येतो, ते पाहता या डिजिटल युगात खरं कोण आणि खोटं कोण हे ओळखायचं कसं? म्हणजे कोणावर विश्वास ठेवायचा हा प्रश्न दिवसेंदिवस आणखी गंभीर होत चाललाय असं नाही वाटत?